नमस्कार, माझं नाव ज्योती आहे आणि मी एक गृहिणी आहे. हा माझा पहिला लॉंग व्हिडिओ आहे, कारण मला माझी संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे. मी एक गृहिणी आहे आणि व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट देखील आहे. म्हणजे मी बातम्यांना आणि जाहिरातींना माझा आवाज देते. मी एक छोट्याशा गावातून आहे. जरी माझा जन्म शहरात झाला असला आणि माझं सगळं संगोपन किंवा मी जिथे राहते ते ठिकाण जरी शहर असेल तरी माझी नाळ ही गावाशी जोडली गेलेली आहे. हे सगळं सांगण्याचं कारण मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. एक महिनाभरापूर्वी मी डेली रुटीनचे व्लॉग टाकायला सुरुवात केली आहे माझ्या इंस्टाग्राम पेजवर, ज्याची ID आहे ज्योतीज व्लॉग म्हणून. आता हे टाकण्याचं कारण एक की मी माझे व्हॉइस ज्या बातम्यांना किंवा ज्या जाहिरातींना देते त्यांना त्यांच्याकडून फायनान्शियल खूप छान सपोर्ट मिळतो आणि या गोष्टींचा फायदा त्यांना होतोय. मग मी माझा स्वतःचा फायदा करायला नको का, म्हणून मी काहीतरी सुरू करावं या हेतूने व्लॉग टाकायला चालू केलंय. आता मी एका छोट्याशा गावातून आहे, पण मी हे जे डेली व्लॉग शूट करते किंवा डेली व्लॉग टाकते याच्या चर्चा कदाचित होत असतील की काय गरज आहे हे रुटीन शेअर करण्याची. पण मला असं वाटतं की मी या व्लॉग रुटीनमधून कुणाच्या भावना दुखावत नाहीये, कुणाला त्रास होईल असं काहीच बोलत नाहीये. त्यामुळे हे व्लॉग टाकावे की नाही टाकावे यात विचार करण्यासारखं काहीच नाही. आता मी खूप सुखी आयुष्य जगतीये, सगळ्या गोष्टी अगदी जागेवर आहेत. पण काही काळापूर्वी खूप मोठ्या संकटांना, वादळांना तोंड देऊन मी आता खूप शांत आयुष्य जगते. मग मला असं वाटतं ती वादळं, ती संकटं दूर करण्यासाठी किंवा त्यांना लढण्यासाठी जर माझ्यासोबत कोणी नव्हतं तर मी आताही कुणाला विचारून किंवा त्यांचा विचार करून मी व्लॉग करणं किंवा व्हिडिओ करणं थांबवणार नाही. आणि शेवटी कलेतून जर आपल्याला दोन पैसे मिळत असतील आणि त्याचा फायदा आपल्या घरच्यांना होत असेल तर काय हरकत आहे त्या गोष्टी करायला. आज मी माझ्या छोट्याशा घरात व्लॉग शूट करते, कॅमेरा समोर येते, काही गोष्टी परखडपणे मांडते, पण मी ते जे काही करते अगदी मेहनतीनं, जिद्दीने करते. आणि माझ्यासारख्या ज्या स्त्रिया आहेत ज्यांना कधी कधी विचार करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी कोणीच उपलब्ध नसतं त्यांच्यासाठी हे व्लॉग असतात. तर मला नाही वाटत याच्यात काहीतरी चुकीचं आहे. कोणी काहीही म्हणालं तरीही कुणाचं मन न दुखवता, कुणालाही त्रास न करता आणि त्यांना त्रास होईल असं मी काहीही वागत नाही. त्यामुळे मी माझे हे व्लॉग शूट करत राहणार, कारण लाखो लोक मला पाहताय, त्यांना मला ऐकायला आवडतंय, त्यामुळे मी करतच राहणार हे व्लॉग. आणि मला असं वाटतं ह्या लाखो लोकांमधून एक स्त्री जरी माझ्या काही बोलण्यानं किंवा मी काही जे सांगते ते ऐकून तिला जगण्याला जर उमेद मिळत असेल तर मग माझे व्लॉग कारणी लागले असं मी म्हणेल.
हे मी माझे व्लॉग कायम शूट करत राहणार. यात काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला काही हरकती असतील तर नक्की तुम्ही मला DM करू शकता, मी त्यालाही उत्तर देईल. तुम्हाला माझ्याकडून काय ऐकायला आवडेल हे नक्की सांगा. मी माझे डेली रुटीन म्हणा किंवा मी काय काम करते किंवा फूड जेवण बनवायला मला आवडतं त्याबद्दलचे ब्लॉग मी नेहमी टाकत राहणार. तुम्ही मला पाहत राहा माझ्या ज्योतिष ब्लॉग या इंस्टाग्राम पेजवर. त्याचबरोबर एक नवा अध्याय माझं फेसबुक पेज आहे आणि Jyoti's Astitva हे माझं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझ्याकडून काय ऐकायला आवडेल हे आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.